ते निष्ठावंत शेका पक्षाचे कार्यकर्ते आहेत. हीच खरी माझी ताकद आहे. आमदारकी खासदारकी वेगळी गेली, पण जिल्ह्यातल्या हजारो लोक या ठिकाणी आपले आलेले आहेत. शेका पक्ष संपला बोलल्यांना एक दोन कोण गेले म्हणून शेका पक्ष संपत नाहीये. शेका पक्ष हा कायमचा जिवंत राहणारा पक्ष आहे. आणि म्हणून उरणकरांना मी मुद्दाम धन्यवाद देतो. या ठिकाणी पनवेलकरांनी, पनवेलकर संपले म्हणून बोलणारा या ठिकाणी राजेशाही आमचं स्वागत केलेलं आहे आणि व्यवस्था ठेवलेली आहे. मी जर 2-3 वेळा या ठिकाणी स्वतः आलो, 200 कार्यकर्ते रोज या ठिकाणी ही सगळी मेहनत घेतो. बाबासाहेब, 200 कार्यकर्ते सगळ्या या ठिकाणी रोज राबत होते आणि अतिशान असं या ठिकाणी आपल्याला मंडप त्यांनी आपलं स्वागत केलेलं आहे. मी एकच सांगेन, पहिल्यांदा पक्षाने, मी रिपीट करतो की पहिल्यांदा पक्षानं 80% तरुणांना या ठिकाणी समावेश केला आहे. आमचे व्यापारी आहेत, अलिबागला 2 व्यापारी आहेत, जिल्हा पातळीवर निष्ठेने काम करताय, एक चोपडा आणि दुसरा आमच्या जैन. म्हणजे ही ताकद वेगळ्या तऱ्हेने उभी राहते आणि आपल्याला या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला काम करायचं आहे आणि तुमच्याकडनं वेगळी अपेक्षा आहे. आजच्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं इंडिया आघाडी आणि महाविकास आघाडी आपल्याला मजबूत करायची आहे. आपण निश्चितपणे सांगतो, नुसती मजबूत नाही आहे. मला पत्रकारांनी आल्यानंतर वाटलं राज ठाकरेंची भूमिका काय, भूमिका मला माहिती नाही. आम्हाला माहिती आहे ते महाराष्ट्राबरोबर आहे, मराठी माती बरोबर आहे, आम्हाला बाकी काय विचारण्याची गरज नाही. आणि म्हणून मित्र, या ठिकाणी या निमित्तानं आपल्या काही इंडिया आघाडीमध्ये, महाविकास आघाडीमध्ये काही चुका झाल्या, या चुकामुळे आपल्याला फटका बसला, काही काही आपला विश्वासघात केला, मी त्यांची नावं पण घेत नाही, पण काही काही आपला विश्वास घेतला घात केला आणि आघाडी फुटू काही नाही याची सुपारी घेऊन ते आपल्याकडनं निघून गेले, हे पण तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे.